नमस्कार, मी पूर्वा तुमच्या सर्वांचं सखी संगिनी किचनमध्ये खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तुम्हाला तर माहीतच आहे, फक्त हिवाळ्यामध्ये आपल्याला ताजा मटार मिळतो. आपल्याला मार्केटमध्ये फ्रोझन मटर वर्षभर सहज अवेलेबल होतात, परंतु यावर प्रिझर्व करण्यासाठी केमिकल प्रक्रिया केली जाते, जी आपल्या शरीरासाठी खूपच घातक असते. मग अशा वेळी घरच्या घरी मटार वर्षभर कसा टिकवायचा ते पाहूया. जर का मटार तुम्हाला वर्षभर स्टोअर करून ठेवायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारचा कोरडा मटार आणायचा आहे. यामध्ये अजिबात पाण्याचा अंश नसतो. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हा मटार खूपच पक्का आहे. त्याचबरोबर या मटाराच्या शेंगा पूर्णपणे भरलेल्या आहेत. अशा प्रकारचा मटार आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. हा मटार आपल्याला अगदी हिवाळा संपत आला व उन्हाळा सुरू होणार असेल त्याच दिवसांमध्ये आपल्याला हा मटार आणायचा आहे आणि स्टोअर करून ठेवायचा आहे. आणि याच दिवसात मटारमध्ये पाण्याचा अंश कमी असतो आणि हा मटार कोरडा असतो आणि त्यामुळेच आपला हा मटार वर्षभर टिकतो. मी या ठिकाणी मटार स्टोअर करण्यासाठी 1 किलो मटाराच्या शेंगा घेतल्या आहे. आता आपण या शेंगा अशा प्रकारे साफ करून घेणार आहोत. मी तुम्हाला आज ज्या पद्धतीमध्ये मटार स्टोअर करायला सांगणार आहे त्या पद्धतीमध्ये मटार हा वर्ष ते 1.5 वर्ष सहज टिकतो. त्याचबरोबर मटार स्टोअर करायची ही खूपच सोपी पद्धत आहे. हे बघा, या ठिकाणी मी अशा प्रकारे सर्व मटार साफ करून घेतला आहे. तुम्ही हे मटार स्टोअर करण्यासाठी अशा प्रकारचा प्लास्टिकचा एअरटाईट डबा किंवा कुठल्याही प्रकारची प्लास्टिकची बरणी आपल्याला या ठिकाणी वापरायची आहे. फक्त आपल्याला ही बॉटल स्वच्छ व कोरडी करून मगच मटार यामध्ये भरून ठेवायचे आहे. मटार स्टोअर करताना आपल्याला कायम एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपल्याला या ठिकाणी स्टीलची किंवा काचेची बरणी घ्यायची नाही, कारण स्टीलच्या डब्यात मटार खराब होऊ शकतात व काचेची बरणी जर आपण वापरली तर ती फ्रीझरमध्ये फुटू शकते. त्यामुळेच आपल्याला या ठिकाणी मटार स्टोअर करण्यासाठी प्लास्टिकचा एअरटाईट डबा किंवा प्लास्टिकची एअरटाईट बरणीच वापरायची आहे. नाहीतर आपण अशा प्रकारची झिपलॉक बॅग वापरू शकतो. यामध्ये आपण मटार भरून घ्यायची आणि वरून झिप पाऊच चांगलं लॉक करून घ्यायचं. या ठिकाणी आपल्या झिप पाऊचमध्ये हवा गेली नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. जर तुम्ही हा मटार अशा प्रकारे स्टोअर केला तर हा मटार वर्ष ते 1.5 वर्ष सहज टिकतो. ह्या मटारचा रंगसुद्धा कमी होत नाही, ह्या मटारांना वास लागत नाही, चिकटपणासुद्धा येत नाही, त्याचबरोबर हे मटार सडतसुद्धा नाहीत. ही मटार स्टोअर करण्याची खूपच सोपी पद्धत आहे. पाण्यामध्ये मटार न उकळता, कोणती झंझट न करता सोप्या पद्धतीत मटार खराब न होता वर्षभर टिकेल.
अशा प्रकारच्या लहान लहान पाऊचमध्ये सुद्धा आपण हे मटार स्टोअर करून घेऊ शकतो. हे बघा, अशा पद्धतीने लहान लहान पाऊचमध्ये आपण हे मटार फ्रीझरमध्ये स्टोअर करून घेऊ शकतो, जेणेकरून आपल्याला फ्रीझरमध्ये मटार स्टोअर करण्यासाठी जागा कमी लागेल. आणि अशा प्रकारे फ्रीझरमध्ये मटार स्टोअर केल्यामुळे आपले हे मटार वर्षभर सहज टिकतील. तर तुम्हाला माझी आजची मटार स्टोअर करण्याची पद्धत कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत सखी संगिनी किचनच्या पुढल्या भागात. धन्यवाद.